नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर कैलास मोरे. जर तुम्ही तुमच्या जीवनात सर्व काही प्रयत्न करून देखील पाहिजे तसा सक्सेस तुम्हाला मिळत नसेल, तर तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय करून त्यावर मात करू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशा कशी अधिक सकारात्मक करता येईल त्याबद्दल बोलणार आहोत. बेसिकली पश्चिम दिशा ही शनिग्रहाच्या आधिपत्याखाली येते. जर वास्तूतील पश्चिम दिशा ही सकारात्मक असेल तर त्या त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना चांगलीच चांगली अपॉर्च्युनिटी लवकर मिळतात. जसे आपण बोलतो ना की आमदनी अठन्नी खर्चा एक रुपया, ह्या विरुद्ध तुमची परिस्थिती होते. म्हणजे तुमचा खर्च अठन्नी असतो आणि सेविंग एक रुपया असते. हे कधी शक्य आहे? जर तुमच्या वास्तूमधील शनिग्रह स्टेबल असेल, म्हणजे पश्चिम दिशा ही स्टेबल असेल तर. वास्तुशास्त्रानुसार एक आपण असे कन्सिडर करू की तुमची वास्तू ऑलरेडी पश्चिम दिशा स्टेबल आहे व आपण त्याला अधिक स्टेबल करण्यासाठी एक ॲडिशनल उपाय करू शकतो. जसे की पश्चिम दिशेला तुम्ही उंच उंच पर्वत यांचा फोटो पश्चिम दिशेला लावू शकता. एक काळजी घ्यावी, जे तुम्ही उंच उंच डोंगर लावणार आहात त्यामध्ये पाण्याचा झरा किंवा पाण्याचा कोणताही सोर्स तेथे नको. फक्त फक्त उंच पर्वत पाहिजे आणि त्या पर्वताच्या मागे सूर्य वगैरे असा उगवता सूर्य वगैरे देखावा नको, फक्त पर्वत. तर असा फोटो जर आपण पश्चिम दिशेला लावला तर नक्कीच आपल्या वास्तूमधील जी पश्चिम दिशेकडून येणारे सकारात्मक बदल आहे त्यामध्ये आणखीन वाढ होईल. धन्यवाद.